बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. फुलेवाडी रिंग रोडवरील गंगाई लॉन मागील 1 नंबर गल्लीत शुक्रवारी मध्यरात्री महेश राख या तरुणावर सशस्त्र हल्ला करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. या हल्ल्यात महेशचा मित्र ओंकार शिंदे गंभीर जखमी झाला. शुक्रवारी मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. 8 ते 10 जणांनी तलवार, एडका, लोखंडी रॉड यातून महेशवर हल्ला केला आणि त्याचा जीव घेतला. ही संपूर्ण घटना CCTVत कैद झाली आहे. दरम्यान अनैतिक संबंधातून महेशचा खून झाल्याची शक्यता असून करवीर पोलिसांनी तपास सुरू केलाय. Kolhapur आतील फुलेवाडी रिंग रोडवरील दत्त कॉलनीमध्ये सिद्धांत गवळी हा भाऊ आदित्य गवळी आणि कुटुंबियांसह राहतो. याच परिसरातील अहिल्याबाई होळकर नगरात महेश राख राहतो. तो देखील गवळी ग्रुपमध्येच असायचा. गेल्या वर्षी एका नाजूक प्रकरणात महेश राख आणि सिद्धांत गवळी यांच्यात वितुष्ट आलं. त्यातून अनेकदा वादावादीच्या घटना घडू लागल्या. शुक्रवारी रात्री सिद्धांत गवळी, आदित्य गवळी या दोघा भावांनी 7 ते 8 साथीदारांना सोबत घेऊन महेश राख याचा गेम करण्याचा प्लॅन केला. नशेत असलेल्या या तरुणांनी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास हातामध्ये एडका, तलवार, लोखंडी गज, बांबू घेऊन महेशचा शोध सुरू केला. बोंद्रेनगर परिसरातील एका बारमध्ये बसलेल्या महेश राखच्या साथीदाराला गाठून या टोळक्यानं त्याला मारहाण केली. त्यानंतर गवळी गँगनं अहिल्याबाई होळकर नगरातील महेश राखच्या घरावर हल्ला केला. मात्र तिथं महेश सापडला नाही. त्यानंतर या हल्लेखोरांनी महेशचा मित्र ओंकार शिंदे याच्या घराकडं म्हणजे गंगाई लॉन मागील 1 नंबर गल्लीत मोर्चा वळवला. ओंकार शिंदेच्या घरावर मद्याच्या बाटल्या फेकून शिवीगाळ करत प्रचंड धुडगूस घातला. तिथून हे टोळकं निघून गेलं. त्यानंतर ओंकार शिंदेनं महेश राखला फोन करून या घटनेची माहिती दिली. दरम्यान गंगाई लॉन परिसरातील नागरिकांनी 112 नंबरला 2 वेळा कॉल केला, पण पोलीस घटनास्थळी पोहोचले नाहीत. दरम्यान महेश राख शिंदेच्या घराच्या दिशेनं पळत आला. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या सिद्धांत गवळी, आदित्य गवळी यांच्यासह त्यांच्या 8 ते 10 साथीदारांनी महेश राखचा पाठलाग करून त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. अतिशय क्रूरपणानं महेशवर वार करण्यात आले. त्याला फरफटत नेऊन ओंकार शिंदेच्या घरात टाकून सर्व हल्लेखोरांनी पळ काढला. त्यानंतर गल्लीतील रहिवाशांनी महेश राखला दुचाकीवरून CPRमध्ये दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. एका नाजूक प्रकरणामुळं एकेकाळच्या मित्रांनीच एकमेकांना संपवण्याची भाषा केली. त्यात महेश राखचा मृत्यू झाला.
तर महेशला वाचवण्याचा प्रयत्न करणारा ओंकार शिंदे हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. जर पोलीस वेळेत पोचले असते तर कदाचित हे सशस्त्र टोळकं घटनास्थळी आलं नसतं आणि पुढील अनर्थ टळला असता, अशी आता चर्चा होतीये. शुक्रवारी मध्यरात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास हा थरारक प्रकार घडला. घटनास्थळी करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, राजवाड्याचे निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब सरवदे यांच्यासह गुन्हे शोध पथकातील कर्मचारी दाखल झाले. आज पहाटे या खुनाबद्दल करवीर पोलिसात गुन्हा दाखल झालाय.